मग मुलांना आंघोळीला पाणी नाही, बाथरूमला पाणी नाहीये.
याला विचारा त्याला विचारा, तुमचं पाणी झालं का, आम्हाला थोडंसं द्या बरं पाईप, असं विचारावं लागतं. आलं तरी बारीक धार येते.
मतदान करा. आता आम्ही मतदान केलं, निवडून दिलं, मग आता का कोणी आम्हाला तोंड दाखवत नाही?
आणि आम्ही विचारायला गेलो, आमच्याकडे लक्ष सुद्धा देत नाही.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या नुकत्याच निवडणुका पार पडलेल्या आहेत. महापौर उपमहापौर देखील ठरलेले आहे. मात्र एवढं मोठं धरण जे आहे ते छत्रपती संभाजीनगरला असून देखील पाणी पुरवठा मात्र अनेक जिल्ह्याला या ठिकाणी होतो. मात्र छत्रपती संभाजीनगर अद्यापही कोरडा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पाण्याच्या आश्वासनावर ही निवडणूक पार पडल्यात त्यानंतर मात्र आपल्याला पाहायला मिळतंय की 8-8, 10-10 दिवस देखील या एरियामध्ये पाणी येत नाही. त्यामुळे अक्षरशः महिला ज्या आहेत त्या संताप झाल्या ते देखील आपल्याला पाहायला मिळते. नेमकं काय भावना ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे. ताई, काय सांगाल, निवडणुका पार पडल्यात, नगरसेवकाचे जे निवडणूक होते त्यावेळेस मात्र तुमच्याकडे येत होते, हातपाय जोडत होते, आता काय झालं?
पाणीच येत नाहीये, 10 दिवस झाले पाणी नाहीये. मग मुलांना आंघोळीला पाणी नाही, बाथरूमला पाणी नाहीये. पाणी यायला पाहिजे ना, 10 दिवस झाले आज.
आणि अर्ध्या तासाच्या वर पाणी सोडतच नाही, प्यायचं पण पाणी होत नाही आमचं, लगेच बंद करून टाकतात.
मला सांगा, 10-10, 12-12 दिवस जर ते पाणी साठवून ठेवलं तर वास मारतंय पाणी, मग काय असं
वास मारतो, जंतू होतात आणि अर्धा तास पाणी येतं, जास्त वेळ पाणी येत नाही.
पाण्यामध्ये. दिवस एवढं प्यायचं पाणी वापरू शकत नाही.
जास्त दिवस साठवून ठेवू शकत नाही.
नाही नाही,
साठवायला पाणीच होत नाही आमचं, साठवायला पाणीच होत नाही 10 दिवसाच्या नंतर आमचं. याला विचारा त्याला विचारा, तुमचं पाणी झालं का, आम्हाला थोडंसं द्या बरं पाईप, असं विचारावं लागतं. पाणी येऊस तर येऊस तर चालल्या जातं पाणी. मग सगळ्यांच्या कोणाच्या टाक्या रिकाम्या राहतात, 10 दिवस साठवायचं कामच नाही पाणी. 4 दिवस किंवा 5 दिवस पाणी पुरतं आम्हाला. नंतर विकतचं टँकर मागावं लागतं, 50 रुपयाला एक ड्रम पडतो आम्हाला विकतच्या टँकरचा. मग यांना 2 घ्यावा, आम्ही 2 घ्यावा, यांना 2 घ्यावा, आम्हाला परवडतं का ते पाणी?
निवडणुकीच्या पहिले तुमच्याकडे हात जोडायला लोक येत होते,
सगळे येत होते ना, तुम्हाला पाईपलाईन टाकू पाईपलाईन टाकू म्हणायचे. आमच्या 3 गल्ल्यांना आडवी पाईपलाईन नाही. आम्हाला मतदान होऊस तर म्हणायचे तुम्हाला आडवा पाईप येणार आहे, 4 दिवसात येणार आहे, 2 दिवसात येणार आहे, आडवा पाईप येणार आहे. आलाच नाही पाईप. मतदान बी झालं आणि महिना बी झाला, तर पाईपच नाही आला आम्हाला. आणि त्या रोड पासून आम्ही लाईन घेतलेली इथपर्यंत, इथपर्यंत पाणीच येत नाही आम्हाला. आलं तरी बारीक धार येते. 7-7, 8-8 हजाराच्या मोटर आणल्या तर आम्ही तरी पाणी ओढत नाही मोटर, तिथून पाणी ओढावं लागतं त्या रोड पासून, तर आम्हाला इथं पाणी येतं.
नक्कीच.
तर त्यांना आम्ही एकच म्हणलो होतो, आम्हाला एवढं पाईप टाकून द्या तुम्ही.
खोटे आश्वासन झाले.
हो, दिलीच नाही पाईप टाकून आतापर्यंत. आम्ही रॅम्प पण काढले होते, पाईप येणार म्हणून हा रॅम्प पण काढले होते की चला पाईप आले तर त्यांना अडचण नको. आम्ही सगळ्यांना विचार केला की तो पाईप आले ना की आपण कोणी बोलायचं नाही, आपले वट्टे जाऊ फरच्या जाऊ, कोणी बोलायचं नाही, त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. पण ते पाण्यासाठी केलं आम्ही एवढं. घरात बी किरकिरा होतात ना की लेडीजला माणसं काय बोलतात की तुम्ही लय पाणी साठतात, तुम्ही लय पाणी सांडतात, होतच असं घरामध्ये. मग दररोज 50 रुपयाचा ड्रम घ्यायला परवडतं का?
नक्कीच महापौर उपमहापौर देखील ठरलेले आहेत. आजी, काय सांगाल तुम्ही हंडे घेऊन रस्त्यात उभे आहे?
आता सांगितलं ना, रिकामे अंडे घेऊन उभा आहेत. ते चौथ्या दिवशी आम्हाला पाणी यायलाच पाहिजे. 4 दिवस 3 दिवस पाणी पुरतं, त्याच्यानंतर पाणी आम्हाला पुरत नाही. आता नगरसेवक ज्यावेळेस येत होते त्यावेळेस आमच्या पाया पडायचे, मावशी मतदान करा मतदान करा. आता आम्ही मतदान केलं, निवडून दिलं, मग आता का कोणी आम्हाला तोंड दाखवत नाही?
नक्कीच आता मात्र नगरसेवकाला शोधण्याची वेळ येत आहे. आजी पुढे या थोडंसं. काय सांगाल तुमच्या भागातले जे काही नगरसेवक निवडून आलेले आहेत, ज्यावेळेस तुमच्याकडे मत मागायला येतात काय आश्वासन दिलं?
शिवछत्रपती संभाजीनगरच्या महापालिकेच्या निवडणुका आत्ताच नुकत्याच पार पडल्या, पण त्यांनी समस्या आमची कायमची समस्या आहे पाण्याची आणि प्रत्येक वेळेस आम्हाला आश्वासनच देऊन फक्त थांबवतात आणि हे प्रश्न सवाल लवकर व्हायलाच पाहिजे, कारण की आम्हाला 8 दिवसाला 10 दिवसाला पाणी येतं आणि ते 4 दिवसाला आला आम्ही आमचा उदरनिर्वाह भागवू शकतो. तरी शासनाने आमची दखल घ्यायला पाहिजे पाण्याची. 1 तास पाणी पाहिजे,
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की जे काही एक नवीन पाईपलाईन टाकण्यात आलेले आहे त्यानंतर आता शहराला दिवसाआड पाणी येईल असं देखील निवडणुकीमध्ये म्हटलं होतं.
1 तास पाणी असलं तर पुरतं माझ्या सगळ्या.
काय झालं ते?
ते एक वर्षापासून जे सर्व सरकार आश्वासन देते की ते हायकोर्टामध्ये पण यांचं हे चालू आहे. हायकोर्ट पण दर महिन्याला त्या लोकांना हे सांगतं की बा 2 महिन्यात तुम्हाला पाणी येईल, 2 दिवसात येईल, 3 दिवसात येईल, पण ते आश्वासन पूर्ण करत नाही सरकार कुठलं.
ज्यावेळेस तुमच्याकडं मत मागायला येतं त्यावेळेस तर सांगितलं होतं की आम्ही 2 दिवसात पाणी देऊ, 3 दिवसाला पाणी येईल, पाणी आलंय, मग गेलं कुठं पाणी?
हो, आज सर्व लोक जे नगरसेवकपदी जे हे होते महानगरपालिकेत उभे होते ते सर्व लोकांना हे सांगायचं की बुवा आम्ही हे करून देऊ, पाईपलाईन टाकून देऊ, ड्रेनेज लाईन टाकून देऊ, पण काही करत नाही लोक. समस्या दूरच, जनतेची समस्या दूर करत नाही ते, काही खोटे आश्वासन देतात.
कुठे आश्वासन दिले?
तुमच्या कोणत्या समस्या आहे, कोणत्या समस्या तुम्ही अर्ध्या रात्री आम्हाला सांगा, पण आम्ही त्याची दखल घेऊ आणि आम्ही विचारायला गेलो आमच्याकडे लक्षसुद्धा देत नाहीत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र अद्यापही महिलांना 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही, त्यामुळे महिला कुठेतरी संताप झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. जे आश्वासनं दिले होते हे आश्वासन देखील फोल ठरल्याची भावना या महिलांनी व्यक्त केली आहे. Sanjay Aher, LS news, Chhatrapati Sambhajinagar.